नांदेड जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मोठ्या पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडून बंडखोर आणि अपक्षांची मनधरणी सुरू झाली आहे. यापूर्वी अर्ज मागे घेण्यासाठी 3-4 दिवसांची मुदत असायची, यंदा मात्र ठरलेल्या दिवशी वेळेतच अर्ज मागे घेण्याचं बंधन आहे. अर्ज मागे घेण्यासाठी पहिल्या टप्प्यातील जिल्हा परिषदांना 7 फेब्रुवारी ही तारीख देण्यात आली आहे. या दिवशी 11 ते 3 ही वेळ देण्यात आली आहे. याच 4 तासांमध्ये अपक्षांना माघार घेता येणार आहे. त्यामुळे वेळ कमी आणि सोंग फार अशी स्थिती पक्षनेत्यांची झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे रत्नागिरीतही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांची झुंबड उडाली. जे सर्व उमेदवार आपापले समर्थक घेऊन आले होते त्यांनी खूप गोंधळ केला या सगळ्या अर्ज भरण्याच्या परिसरात. विशेषतः पक्षानं तिकीट नाकारलेल्या उमेदवारांनीही आपापले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यावेळी शिवसेनेत नाराजांची संख्या जास्त असल्यामुळे सेना नेत्यांना बंडखोरांची मजबूत समजूत काढावी लागणार आहे. जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं आवाहन गडचिरोलीमध्ये माओवाद्यांनी केलंय. त्यासाठी माओवाद्यांनी बॅनरबाजी केली आहे. सुरजागडच्या मुद्द्यावरून पालकमंत्री अमरीश आत्राम यांच्यावरही माओवाद्यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. एटापल्ली नंतर राजाराम खांदला आणि रायगट्टा या भागात त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याबाबतचे बॅनर लावले. जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग आलेला पाहायला मिळतोय. एकेकाळी शिवसेनेचा गड समजला जाणाऱ्या औसा तालुक्यात सध्या शिवसेना बॅकफूटवर असली तरी सेनेनं या जिल्हा परिषद निवडणुकीत टक्कर देण्याची तयारी केलेली आहे. औसा तालुक्यातले जुने कार्यकर्ते आणि माजी आमदार दिनकर माने यांना सेनेनं पुन्हा ऍक्टिव्ह केलंय. सोबतच्या प्रचाराच्या सुरुवातीलाच परिवहन मंत्री दिवाकर रावते यांची सभा घेत त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय.